मित्रांनो, आपण आज गोपाळपूर या ठिकाणी नदीला सांडवा गेल्याच्या नंतर मासे धरलेले आहेत आणि बघूयात कशा पद्धतीचे मासे आज पप्पांनी धरलेत. मित्रांनो, श्रावण महिना चालू आहे आणि अशा ठिकाणी मासे काही घरी कुणी खात नाही. गावात सप्ताह पण चालू आहे. तसं तर हे आश्चर्याचं आहे की आम्ही श्रावण महिन्यात मासे खात नाहीत, पण जाऊ द्या, नाहीत खात तर नाहीत खात. तर आम्ही हे चार मासे सा शोधले आहेत आणि आपल्या विहिरीत सोडत आहोत. दादा, एक एक सोडा. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मासे पाहिल्याच्या नंतर तुम्ही एकदम निर्णायक पद्धतीचे खुश व्हाल. एकदम क्लास पद्धतीचे मासे या ठिकाणी पप्पांनी शोधलेत. कोणती जात आहे माशांची हे आपण पाहूयात. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतच आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता मासे आहेत आणि एक एक हातात घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल मित्रांनो मासे, आणि तुम्हाला डायरेक्ट दाखवले तर तुम्ही मासताल. आह, बघा मित्रांनो, हा मासा, याला मरळ म्हणतात. मित्रांनो, एक किलोचा मासा आहे आणि गेलेला आहे बिचारा पाण्यामध्ये. तसाच दुसरा मासा या ठिकाणी पप्पा काढत आहेत. ओ दमानी जायचं मरून. मित्रांनो बघा, ही आहे मरळ आणि किलो किलोच्या पुढच्या मरळ्या आहेत. खूप जास्त लोकांनी धरून नेल्या. आपल्या हिशाला फक्त चार आलेले आहेत मित्रांनो. गावाकडली मजा ठिकाणी आपण पाहू शकता. बघा तो मासा. धन्यवाद म्हणत आहे पप्पांना तुम्ही वाचवल्याबद्दल, कारण की गावात लोक यांना खाल्ल्याशिवाय सोडत नव्हते. या ठिकाणी मित्रांनो हा आहे सुपर सुपर मासा पण एक सापडलेला आहे पप्पांना. आणि इकडे बघा हत्यार, हे आहे सुपर. तर मित्रांनो पाहूयात कशा पद्धतीनं माशांचा निभाव लागतो. आणि ही आहे आपली विहीर, हा आहे आपला डोंगर आणि या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणामध्ये बघूयात हे मासे तग धरतात का जातात गावाला. अशा पद्धतीने पाणी चालू आहे वगळीचं. पलीकडं आमचा बैल चरतोय शेतामध्ये, हे आमचे बंधुराज. मित्रांनो, खूपच छान पद्धतीचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल.
हे ती लेवल आहे जमीन लेवल. जमीन लेवल झाली का पाणी खरकातून जातं खाली.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.